देवेंद्र फडणवीसांसोबत चर्चा, शरद पवारांसोबत देखील तुम्ही त्या दिवशी भेटलात. एकंदरीतच आपली पुढची भूमिका काय असणार आहे अजून?
हे खरं आहे की मी मुख्यमंत्री फडणवीस यांना त्यावेळेला भेटलो होतो आणि 3 तारखेला सावित्रीबाई फुल्यांची जन्मतिथी असते आणि त्यांच्या त्या जन्मगावी नायगावला आणि तिथे नेहमीच आमचा मोठा कार्यक्रम असतो आणि यावेळेला मुख्यमंत्री आणि त्यांच्याबरोबर 7-8 मंत्रीसुद्धा या कार्यक्रमाला हजर राहिले आणि तिथली जी काही आणखी काही डेव्हलपमेंट्स करायच्या आहेत, काही इमारती वगैरे, स्मारक वगैरे किंवा संरक्षण प्रबोधिनी वगैरे निर्माण करायची आहे, त्याबद्दल जे आहे त्यांनी ताबडतोब जे आहे तिथल्या कलेक्टर आणि इतर सगळ्यांना जमीन अधिग्रहण करणे किंवा इतर जे काही काम आहे त्या सगळ्याच्या बाबतीत ताबडतोब त्यांनी ऑर्डरसुद्धा दिली. त्याच्यामुळे ती कामंसुद्धा जी आहे आता मार्गी लागते. आणि त्याच दिवशी संध्याकाळी चाकणला तिथल्या मार्केट कमिटीच्या वतीनं महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांची पूर्णाकृती पुतळ्यांचं उद्घाटन होतं, म्हणजे अनावरण होतं. आणि तिथे पवारसाहेब होते आणि त्यांनी मला बोलवलं होतं. आता अशा वेळेला जे आहे जे फुले शाहू आंबेडकरांवरती चर्चा, नायगावला काय किंवा चाकणला काय, फडणवीस मुख्यमंत्र्यांबरोबर काय किंवा पवारसाहेबांबरोबर काय, बाकी राजकारण नाही काय त्याच्यावर.
नाही, पण राजकीय चर्चा काहीच झाली नाही, कारण की तुम्हाला एक चिठ्ठी लिहून दिली होती पवार साहेबांनी स्टेजवर, तो व्हिडिओ खूप व्हायरल झाला.
तुम्ही.
राजकीय काही चर्चा झाली नाही तुमच्यामध्ये?
नाही, राजकीय चर्चा नाही.
भुजबळ साहेब, धनंजय मुंडेंचा राजीनामा ही एक मागणी जोरदार सुरू आहे. दुसरी राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे की मुंडेंचा राजीनामा होईल आणि भुजबळांचा मंत्रिमंडळात समावेश होईल. हे खरं आहे?
हे बघा, मी एका ठिकाणी सांगितलेलं आहे की मला मंत्री व्हायचं आहे म्हणून कुणाचा तरी बळी घ्यावा किंवा कुणाचा तरी राजीनामा घ्यावा आणि मला मंत्री करावं असं माझ्या मनात स्वप्नातही येणं शक्य नाही. हा पहिला भाग. दुसरा भाग, आपण जे सारखं मी आता ऐकतो आहे मीडियातून विशेषतः की धनंजय मुंडेचा राजीनामा घ्या, धनंजय मुंडेचा राजीनामा त्यांनी दिलाच पाहिजे. मला याच्यावर सांगायचं आहे की फडणवीसांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की मी पूर्ण चौकशी करणार आणि चौकशी केल्यानंतर त्याच्यामध्ये जर कोणी काही दोषी जर सापडले आणि जे जे कोणी दोषी सापडतील, लहान मोठे, ते आका काय काका काय कोण जे काय असतील ते, त्या सगळ्यांवर कारवाई करू.
परंतु त्या अगोदरच आपण मुंडेंचा राजीनामा का मागतो आहोत? चौकशीत काही बाहेर आलं आहे का तसं? बरं, तुमच्याकडे जर काही माहिती असेल तशी तर तुम्ही द्या, पोलिसांकडे द्या, ते चौकशी करतील. परंतु असं जर जोपर्यंत कन्फर्म्ड होत नाही की त्यांचा हात त्याच्यामध्ये कुठेही आहे, तोपर्यंत का राजीनामा त्यांनी द्यावा किंवा मागावा तरी आपण? मला हे काही बरोबर योग्य वाटत नाही. एवढी काय साफसाफ म्हणून भुई थोपटणं हे काही बरोबर नाही. कारण या अशा एका प्रकरणातून मी सुद्धा स्वतः गेलेलो आहे. 2003मध्ये ते तेलगी प्रकरणामध्ये तेलगीला मोका लावला मी, पकडलं मी, सगळं काही केलं मी आणि माझ्यावर आरोप व्हायला लागल्याबरोबर माझा राजीनामा घेण्यात आला. त्यावेळेला मी उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्रीसुद्धा होतो. आणि मग तिथली परिस्थिती आणखीन फार विचित्र विचित्र टर्न त्याला मिळत होते. तिथे राज्य त्यावेळेला आमचं होतं, राज्य सरकारमध्ये आमचं राष्ट्रवादी आणि काँग्रेस सरकार होतं. परंतु एकूण परिस्थिती पाहता शेवटी मीच गेलो तिथे सुप्रीम कोर्टामध्ये प्रयत्न केले आणि सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून ती केस जी आहे इथून CBIला नेली आणि CBI त्यावेळेला वाजपेयी साहेबांचं BJP सरकार होतं आणि CBIने पूर्ण आमची चौकशी केली, पूर्ण सगळ्या फायली तपासल्या, प्रश्न विचारले आणि त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की तुमचं तर याच्यामध्ये काहीही दोष नाही, तुम्ही केलेली कारवाई अगदी योग्य आहे. आणि माझं नावसुद्धा चार्जशीटमध्ये कुठे आलं नाही. परंतु उपमुख्यमंत्रीपद गेलं, होम मिनिस्टरपद गेलं, एक डाग लागला कारण नसताना, मनस्ताप झाला घरच्यांना, आम्हाला सगळ्यांना. आणि अर्थात परत मग ज्या पवारसाहेबांनी आम्हाला 2004मध्ये निवडून आलो आम्ही त्या येवल्यातून आणि मला मंत्री केलं. परंतु म्हणून मला मी ते भोगलेलं आहे की कारण नसताना, हे प्रूव्ह झालेलं नसताना एकदम राजीनामा घेऊन असं आहे की ते सगळे जे नेते किंवा मंत्री होतात ते लहानपणापासून काहीतरी काम करत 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 वाढत पुढे मंत्रिपद काही ताबडतोब मिळत नाही आणि अशा वेळी एकदम तिथून त्यांना अशा रीतीने राजीनामा मागणं हे काही मला काही योग्य वाटत नाही. हां, चौकशीमध्ये काय सापडले तर ते मुख्यमंत्री त्यांनाच बोलून सांगतील की बाबा तुम्ही काय करायचं ते करा, तो भाग वेगळा राहील.
परंतु त्या भागामध्ये आता जी चौकशी केली जाते, ते जर मंत्री राहिले तर संपूर्ण चौकशीवर परिणाम होईल.
पण दादागिरी करणार पण त्यांचा हातच कुठे आहे, हातच कुठे आहे त्यांचा? अजून काय सिद्ध झालं हातात? पण तुमच्याकडे जी काही माहिती असेल ती त्यांना द्या ना.
ती द्या ना तुम्ही. आणि माझ्या वेळी तर मीच मोका लावला होता, मीच सगळं काय खोदून काढलं होतं, प्रेस खोदून काढली होती बोरा बाजारमधली, तरीसुद्धा राजीनामा द्यावा लागला. <coughs> तर राजकारणामध्ये हे अशा सगळ्या गोष्टी होतात, परंतु ते मला असं वाटतं की कोणावर अन्याय होता कामा नये. त्यांनी जर काय दोष असेल तर त्या दोषीला शिक्षा झाली पाहिजे, कारण तो जो खून झालेला आहे तो अतिशय भयंकर. कारण ते आमदार धस ज्या पद्धतीनं हाऊसमध्ये सांगत होते किंवा बाहेरसुद्धा बोलतात किंवा आम्ही जे काय ऐकतो ते पाहिल्यानंतर, जे ऐकल्यानंतर अंगावर शहारे येतात. हे खून होतात माणसांचे, पण अशा निर्घृण पद्धतीनं असा खून होणं म्हणजे कल्पनाच आपण करू शकत नाही. आणि जे कोण दोषी असतील त्यांना फाशी द्या ना तुम्ही, ज्यांनी हे केलं त्यांना कोण त्याला नाही म्हणतं, फाशीच द्या त्यांना.
भुजबळ साहेब, या
परंतु कारण नसताना कोणावर तरी अन्याय होता कामा नये एवढं सुद्धा मला वाटतं.
मनोज जरांगे असं म्हणतायत,
नाही, पण भुजबळ साहेब, या निमित्तानं सगळे मुद्दा असा उपस्थित राहतोय की या सगळ्या प्रकरणामध्ये बीड असेल, परभणी असेल, पुण्यात असेल, असे मोर्चे निघतायत आणि विशेषतः जरांगे परत एकदा जातीय भाषा करतायत, घरात घुसून मारण्याची भाषा करतायत. या संदर्भात काय मत आहे?
ते असंही म्हणतायत की धनंजय मुंडेंना रस्त्यानं फिरून देणार नाही.
हे बघा, हे जे आहे जरांगे, हे जे पद्धतीनं बोलतायत काय, हे काही बरोबर नाही. हे लोकशाही आहे, हे काय ठोकशाही नाही आहे. त्यामुळे मी सांगितल्याप्रमाणे जर दोषी असेल तर आपोआपच त्यांच्यावर कारवाई होईल. तुम्ही कायदा हातात घेण्याची काही आवश्यकता नाही आहे. आणि जरांगेच्या बाबतीत म्हणाल तर ते स्वतः काय मुंडे साहेब 4-5 वेळा त्यांचं उपोषण सोडवायला गेलेले होते, त्यामुळे ते एकमेकांना ओळखतात, ते पाहून घेतील काय आहे ते, त्याची एवढी काही काळजी करायची गरज नाही.
सुरेश धस असं म्हणतायत, सुरेश धस अजित पवारांना म्हणले क्या हुआ तेरा वादा. सुरेश धस अजित पवारांना आठवण करून देताना असं म्हणाले की क्या हुआ तेरा वादा. अजित पवारांना आश्वासन दिलं होतं की या सगळ्या प्रकरणामध्ये मी योग्य चौकशी करेल आणि योग्य ती कारवाई देखील होईल.
पण काय हो ना, मग त्यांनी सांगितलं, त्यांनी वादा दिलेला आहे, चौकशी करून चौकशीत जर ते दोषी असेल तर तो वादा पूर्ण होईल.
नाही नाही, पण यामध्ये महायुतीचेच घटक आहेत भाजप, त्यांचेच आमदार आहेत, तेच राष्ट्रवादीच्या मंत्र्यांना टार्गेट करतात, त्यामुळे महायुतीत तणाव निर्माण होऊ शकतो.
ठीक आहे, असं आहे, पण मला सगळ्यांनाच विनंती करायचं की थोडंसं शांतपणे हे प्रकरण आपण घेतलं पाहिजे. खून झाला, अतिशय वाईट पद्धतीनं झाला, त्या सगळ्या खुनांना फाशीची सजा झाली पाहिजे हे बरोबर, परंतु कायदासुद्धा म्हणतो की एक सुद्धा बेगुन्हेगार त्याला सजा होता कामा नये, एकाला सुद्धा अन्याय होता कामा नये, एवढंच मला म्हणायचं आहे. आणि म्हणून होऊ द्या चौकशी. आता तुम्ही सांगितलं कुणीतरी की त्या SIT जी काही नेमली त्याच्यामध्ये एक कोणतरी ऑफिसर आहे, तो ऑफिसर त्यांचा तिकडच्या लोकांचा काही दोस्त आहे, तर ताबडतोब त्याला फडणवीसांनी जे मुख्यमंत्र्यांनी बाजूला केलं. पण असं काय जे असेल ते माहिती पुरवत जा ना. शेवटी मंत्री काय बसलेले काय किंवा वरचे अधिकारी काय, त्यांना सगळ्याच गोष्टी काय ताबडतोब माहिती असतात अशातलं बघ ना. तुम्ही माहिती द्या,
भुजबळ साहेब, पण एक मुद्दा असा आहे,
नाही, भुजबळ साहेब, सुरुवातीपासून या प्रकरणात वाल्मिक कराडचं सुरुवातीपासून नाव घेत आहे. सुरेश धस हा हा, पण पंकजा मुंडे पण या म्हणतायत की वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेंचा उजवा हात आहे किंवा त्यांचा वरदहस्त लाभल्यानेच तो मोठा झाला आहे.
पकडा ना त्यांना, पकडा, चौकशी करा आता.
एकंदरीतच या प्रकरणात सुरुवातीपासून वाल्मिक कराड हे केंद्रस्थानी राहिलेले आहे. वाल्मिक कराडाला राजकीय वरदहस्त मिळाल्याशिवाय मोठा झालेला नाही, म्हणजे झाला आहे का?
ठीक आहे, आता ते बघा, ते पोलीस चौकशी करतील. ते तो मोठा करण्यामध्ये काय कोणाचा हात आहे. आता माझ्याबरोबर अनेक माझे मित्र कार्यकर्ते वगैरे असतात, अनेक लोक फोटो काढतात, काय करतात आणि जवळ असतात कार्यकर्ते असतात. आता एखाद्या कार्यकर्त्याने बाहेर जर काय केलं नवीनच काय, तर याचा अर्थ मी त्याला सांगितलं असं नाही होत ना की तू असं कर म्हणून. काय करणार बरं, कार्यकर्ते काय त्याच्या डोक्यात काय चाललं हे आम्हाला काय कळत असतं का? आता सुद्धा काय येतात लोक, कुठे गेलो साहेब फोटो फोटो सेल्फी सेल्फी काढा सेल्फी. आता तो सेल्फी काढणारा तो कोण आहे, काय आहे, तो काय आपल्याला माहीत असतो. किंवा हे कार्यकर्ते आपलं काम करतायत, आपलं काम करतात तर आपण त्यांना मान सन्मान देतो. मग बाहेर काय धंदे करतो ते आपल्याला काय माहिती असतं.
सर,
मला कोणाची बाजू घ्यायची नाही आहे, फक्त चौकशी पूर्ण होऊ दे एवढंच मी म्हणाल, दुसरं काय नाही.
20-22 दिवस फरार असणं.
अंजली दमानिया यांनी आरोप केलेला आहे की ज्या पद्धतीने त्यांना धमक्या देत आहे मुंडे समर्थक आणि यांच्याकडनं ज्या पद्धतीने बोललं जात आहे.
अंजली दमानिया यांना ज्याने ज्याने धमक्या दिलेल्या आहेत त्यांचे ते नंबर जे आहेत त्याने पोलिसांना कळवले पाहिजेत आणि पोलिसांनी जे आहेत त्यांच्या त्या सर्व लोकांवर ताबडतोब कारवाई केली पाहिजे.
सर, त्या चिठ्ठीमध्ये नेमकं काय लिहिलं होतं पवार साहेबांनी?
वाल्मिक कराडला
तुम्हाला जो चिठ्ठी लिहून दिली, चिठ्ठी जी लिहून दिली शरद पवारांनी स्टेजवरती, त्या चिठ्ठीत नेमकं काय लिहिलं होतं? ती चिठ्ठी
कुठे?
दोघांच्या मध्ये
पुण्यातल्या कार्यक्रमात चाकणमधल्या
शरद पवारांनी जी चिठ्ठी दिली तुम्हाला.
चाकणच्या कार्यक्रमात एक चिठ्ठी आपल्याला दिली.
कार्यक्रमात.
अच्छा, चिठ्ठी लिहिते काय लिहिलं त्याच्यावर?
हा.
पडदे में रहने दो, पडदा ना हो.
असं त्या चिठ्ठीत लिहिलं होतं की असं तुम्ही म्हणताय आम्हाला?
सर, हिंदी में सवाल है. नाही नाही, तो चिठ्ठीत असं लिहिलं होतं की तुम्ही सांगताय ते.
मी सांगितलं ना आता एकदा, त्याचं उत्तर दिलं आता काय परत.
भुजबळ साहेब, हीच बाब.
सर, एकंदरीतच या सगळ्या प्रकरणानंतर मराठी पहिलं पूर्ण करूया.
प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे लगातार, एक मिनट, एक मिनट सुनील, एक नीलेश, एक मिनट. प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे लगातार कह रहे हैं मीडिया के सामने कि भुजबल साहब को मनाने का प्रयास किया जाएगा, 1-2 दिन में आपसे मुलाकात करने जाएंगे, लेकिन वो आपसे क्या उनकी मुलाकात हुई? सच में वो मनाने का प्रयास करे आपकी भावनाओं के साथ खेल रहे?
हमारी कोई मुलाकात नहीं हुई, कोई बातचीत नहीं हुई है.
सर, क्या आपको सर बयान देकर, मीडिया के सामने बयान देकर आपके भावनाओं के साथ खेलने का प्रयास हो रहा है उनकी तरफ से?
मैं कुछ भी नहीं कहना चाहता हूँ.
सर, ये बात
अच्छा, मेरी सारी भावना जो है मर गई है, खत्म.
सर, सर, इसके अलावा सर, इसके अलावा
क्या कहूँ मैं? काय?
सर, प्लान ऑफ एक्शन आगे का क्या है?
मी तुमच्याशी बसतो आणि ठरवू ना आपण काय करायचं प्लॅन ऑफ ॲक्शन पुढे. हे तुम्ही जरा आता गप्पा वगैरे मारताना आपण ठरवू, तुम्ही काय सांगतात त्याचा पण विचार करू.
सर, इसके अलावा अजित पवार ने कहा है कि मतदाताओं को कहा है कि आपने मुझे वोट देकर मेरे मालिक नहीं बन गए, मैं आपका मजदूर नहीं बना. इस पर आपका क्या कहना है?
ठीक है, त्यांनी इतना नहीं कहना चाहिए, इतना ही मैं कहूँगा, क्योंकि लोग जो है ये हमारे मिनिस्टर के मालिक है या नहीं, ये बात ही नहीं. ये सारे लोग जो है मतदाता है, इस राज्य के मालिक है, इस देश के मालिक है. बाबा साहेब अम्बेडकर ने सबको इस देश के मालिक बनाया है. हमारी क्या बात होती है?
सर, आप क्या आरोप ये लगा कि एरोगेंस दिख रहा है सत्ता में आने के बाद दादा का arrogance.
मैंने उस पर जो है जवाब दे दिया है.
सर, संजय गायकवाड़ जो है, जिस तरीके का उनका भी एक बयान आया है कि 5,000 2,000 रुपए में देने वाले वोट जो है, इस तरीके की जो टिप्पणी की है, उसको आप किस तरीके से देख रहे हैं? लगातार इस तरीके के विवादित बयान देते
मैं फिर से इसके बारे में इतना ही कहूँगा कि जो हमारे उप मुख्यमंत्री और भूतपूर्व मुख्यमंत्री शिंदे साहब हैं, उनको चाहिए कि उनको थोड़ा ज़रा लगाम लगाए, क्योंकि मेरे बारे में भी ऐसा ही उन्होंने पहले कहा था कि जब ये जरांगे और मेरा जो सब चला था तो मेरे बारे में कहा था कि Chhagan bhujbal को जो है कमर में जो है लात मारकर जो है मंत्रिमंडल के बाहर निकालो. और 2.5 महीने पहले मैंने जो इस्तीफ़ा दिया था, और मगर मुख्यमंत्री ने कहा था कि इसके बारे में कुछ बोलो मत, तो मैंने नहीं बोला था. मगर जब इसने ये बोला लात मारकर उसको निकालो, किक आउट, तो मैंने बोला कि भाई कुछ ज़रूरत नहीं है लात वीत मारने की, मैंने इस्तीफ़ा दे दिया, जाओ. तो ये जो है ज़रा ज़्यादा बोलते हैं क्या, उससे लोगों को मन दुख होता है, नहीं बोलना चाहिए. तो शिंदे साहब को चाहिए कि उनको समझाए.
सर, विपक्ष का ये कहना है कि एकनाथ शिंदे को उनके
मुंडेंमुळे पक्ष अडचणीत आला असं तुम्हाला वाटतंय का?
एक बार में एक एकही
धनंजय मुंडेंमुळे पक्ष अडचणीत आला असं तुम्हाला वाटतंय का?
असं आहे की मला अजून तरी म्हणजे अडचण निर्माण केली गेलेली आहे सगळ्या बाजूने, परंतु जोपर्यंत जे आहे न्याय सांगतो आहे की नीट चौकशी करा आणि त्याच्यानंतर अडचण वाटली तुम्हाला खरी तर त्याच्यावर जे काही पावलं उचलायला पाहिजे.
माणिकराव कोकाटे असं म्हणतायत की भुजबळांचे लाड पक्षानं खूप केलेले आहेत, त्यामुळे त्यांना जो योग्य निर्णय वाटतो तो त्यांना घेऊ द्या, अशा पद्धतीची प्रतिक्रिया माणिकराव कोकाटे.
माणिकराव कोकाटेंना मला सांगायचं आहे की Chhagan bhujbal या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा संस्थापक आहे, पवारसाहेबांबरोबरचा. पवारसाहेब आणि आम्ही दोघे याचे प्रमुख संस्थापक आहोत. खरं म्हणजे काय, माझा जो A10 बंगला होता विरोधी पक्षनेत्याचा, तिथेच या झेंडा कुठला असावा, नाव काय असावं व त्याची जे निशाणी आमची घड्याळ कशी असावी, एवढंच नाही तर घटना अमुक तमुक सगळं काय केलेलं आहे. आणि मी या प्रांताध्यक्षसुद्धा पहिला आहे. कोकाटे हे तसं पाहिलं तर उपरे आहेत. 5 वर्षापूर्वी ते कधीही राष्ट्रवादीत नव्हते. 5 वर्षापूर्वी त्यांनी माणसं पाठवले की त्यांना यायचं आहे. मी पवारसाहेबांना विचारलं, पवारसाहेब तयार नव्हते, पण मी म्हटलं की जाऊ द्या, काय मला काय ते बोलले असतील, शिव्या दिल्या असतील मागच्या निवडणुकामध्ये, परंतु आपण आता निवडणुका आहेत आणि नंबर वाढवला पाहिजे. मग पवारसाहेबांनी सांगितलं की तुला काय पाहिजे तो घ्या निर्णय, आणि आम्ही त्यांना घेतला. आम्ही त्यांच्या प्रचारालासुद्धा गेलो पावसामध्ये. आता ते मला काय सांगणार की आता मी संस्थापक अध्यक्ष, मी सगळा काय, तर माझ्या पक्षाने मला माझे लाड केले, किती केले, काय केले, तर माझ्या पक्षाने मी पाहून घेईल. अरे तुम्ही काल आलात, तुम्ही काय, तुम्हाला बोलण्याचा काय अधिकार आहे राव?
सर इसी से आगे जुड़ा हुआ है कि जिसे आपने पार्टी में लाया वो बिना किसी हाईकमांड के बैकिंग के आपको पार्टी से बाहर निकालने की बात कह नहीं सकता है. तो आपको लग रहा है कि जो बयान आ रहे कोकाटे के वो ऊपर से कहा गया है इनडायरेक्टली आपको लेकर?
नहीं, ऊपर से इनको ये ऐसा कहो, ऐसा कहने वाला कोई नहीं, ये अपने आप बोलता है. ऊपर से कोई उनको ऐसा बोलने वाला नहीं.
सर, धनंजय मुंडे का कहा जा रहा है कि उनका इस्तीफा लेकर शायद वो मंत्री पद आपको दे दिया जाएगा, इस पर
देखिए, मैंने उसका जवाब दे दिया है, मराठी में दिया है, मराठी में क्या दिया उसका जो ट्रांसलेशन आप कर लीजिए भाई. मैं कभी नहीं चाहता कि किसी का मंत्री पद निकाल कर जो है मुझे दिया जाए. और धनंजय मुंडे का इस्तीफा क्यों लिया जाए जब तक ये प्रूव नहीं होता है, साबित नहीं होता है कि वो उनके ऊपर जो इल्ज़ाम लगाया जा रहा है वो सही है, तब तक क्यों इस्तीफा मांग रहा है, क्यों, और उसने क्यों इस्तीफा देना भी चाहिए?
साहेब, त्याच्या मागं असं कारण आहे, संभाजीराजेंचं असं म्हणणं होतं की धनंजय मुंडे मंत्री आहेत आणि प्रशासनातले अनेक लोक जे आहेत ते त्यांच्या संबंधित आहेत. चौकशी समितीवर एक दबाव तंत्राचा वापर त्या ठिकाणी होऊ शकतो. आता दोन जे अधिकारी आहेत त्यांना बाजूला केलं, मात्र अशा पद्धतीचे अनेक अधिकारी संबंधित आहेत.
असं आहे की शेवटी या राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस आहेत, होम डिपार्टमेंट त्यांच्याकडे आहे, काय, आणि इथे काही एक दोनच पोलीस काम करत नाही, अनेक पोलीस काम करत असतात. तुम्हाला पण कोणी वाटलं की बा या पोलिसाची तिथे नेमणूक झाली पाहिजे, त्या ऑफिसरची नेमणूक झाली पाहिजे, करा ना. काय, आणि असा जर काय कोणावर काय प्रेशर वगैरे आलं तर ते ताबडतोब मुख्यमंत्र्यांच्या कानावर जाणारच आहे. एवढं काही सोपं नाही. ही केस एवढी म्हणजे वाईट केस आहे, म्हटलं तर वाईट केस आहे की याच्यामध्ये कोणी पोलीस ऑफिसरसुद्धा रिस्क घेणार नाही, अशी ही केस आहे. ही अशा रीतीची हत्या ही पहिल्यांदाच झालेली आहे या राज्यामध्ये. त्याच्यामुळे कुणी पोलीस ऑफिसरसुद्धा काय मंत्री असेल आणि कोणी असेल तर त्याच्या दबावाला बळी पडेल असं मला वाटत नाही. तो माझा अनुभव आहे काही वर्षाचा, तो होम मिनिस्टर म्हणून मला असं वाटतं. आणि ते असं असला तर ते ताबडतोब वरती कळवतील की असं चाललंय.
पालकमंत्रीपद भाड्यानं दिलं गेलं होतं वाल्मिक कराड यांना.
अजय,
पालकमंत्रीपद वाल्मिक कराड यांना भाड्यानं दिलं गेलं होतं असं म्हटलं गेलं या प्रकरणात.
मैंने कुछ सुना नाही, मला काय माहीत नाही ते काय ते. बाकी काय ते चिल्लर काय, कोण काय कोण काय बोलतो. महत्त्वाचे प्रश्नाला मी तुम्हाला उत्तर दिलेलं आहे.
आपण ज्यावेळेस माणिकराव
नवीन वर्षात
सुजय विखे पाटिल के बारे में एक सवाल है सर.
आठवण केला होता,
है?
सुजय विखे पाटिल के बारे में जो माजी खासदार थे, उनका ये कहना है कि जो भिखारी हैं वो बड़े पैमाने पर साईं के दरबार पे आ रहे हैं और भिखारियों का मेला लगा हुआ है, जो खाने के लिए आ रहे हैं, भोजन खाने के लिए आ रहे हैं, पर प्लेट 25 रुपए भक्तों से लेना चाहिए, ऐसी उन्होंने बात की है. डेरोगेटरी स्टेटमेंट को आप कैसे देखते हैं?
वो तो ठीक है कि सुजय विखे पाटिल ने जो भी कुछ कहा है तो सारे के सारे के तो भिखारी वहाँ नहीं रहते हैं. बाकी हम लोग भी कई कई बार जाते हैं, जो भी दान धर्म करना है वो भी करते हैं और वह प्रसाद के तौर पर जो है वह खाना खाया जाता है. मगर उसके बारे में मैं ज़्यादा क्या बोलूँ, उसके पिताजी ने उनका कान पकड़ा है तो काफ़ी है.
जहाँ पे नहीं रहना वहाँ पे क्या चैना, अशा पद्धतीचं तुमचं वक्तव्य प्रचंड गाजलं. आता बराच कालावधी लोटलेला आहे, पक्षाकडूनही काही होत नाहीये. नेमकं आता भुजबळ साहेबांची पुढची भूमिका काय असणार आहे? कारण की
नवीन वर्षातला संकल्प.
सांगेन ना तुम्हाला, मी म्हटलं ना आपण बसू एकत्र, कॅमेरा बाजूला करून त्यावेळेला चर्चा करू म्हणून सांगितलं.
नाही, अजितदादांचा फोन आला का तुम्हाला?
असं
भुजबळ साहेब, नवीन वर्षातला संकल्प.
अजित पवारांचा फोन वगैरे आला का तुम्हाला काही की बाबा नाराज आहात काय?
नाही.
अजिबात नाही.
नवीन वर्षातला संकल्प काय आहे भुजबळ साहेबांचा?
नवीन वर्षात तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा.
नागपूर अधिवेशनामध्ये उद्धव ठाकरेंनी तुमचं कौतुक केलं होतं. भुजबळ खूप चांगले नेते आहेत, नाराज असले तरी आम्ही त्यांची काळजी घेऊ असं बोलले होते.
मी त्यांचा अतिशय आभारी आहे. जे जे नेते माझ्याबद्दल चांगलं बोलले किंवा मंत्री काही चांगलं बोललेले आहेत, मुख्यमंत्रीसुद्धा बोललेले आहेत.
तर धनंजय मुंडेंसंदर्भात विचारलेल्या प्रश्नांवरती उत्तरं दिलेली आहेत आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये जे कोणी दोषी असतील त्यांना फाशीच झाली पाहिजे. तेलगी प्रकरणात मी सुद्धा अशाच आरोपांना सामोरा गेलो होतो, मात्र जर अशा संपूर्ण प्रकरणामध्ये मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे चौकशी होईल आणि खरंच त्यात काही सिद्ध झालं तर त्या संदर्भातला निर्णय घेतला जाईल असंही म्हटलेलं आहे Chhagan bhujbal यांनी.